जीवनात सर्वात मोठा गुरु येणारा काळ असतो, कारण काळ जो शिकवतो ते कुणीही शिकवू शकत नाही. वर्षानुवर्ष जपलेलं नातं तुटण्यासाठी क्षुल्लक गैरसमज पुरेसा असतो. आवडती व्यक्ती कितीही चुकली तरी सांभाळून घ्यावंच लागतं, कारण चुकांपेक्षा व्यक्ती जास्त महत्त्वाची असते. आपल्या माणसांमध्ये राहून परकेपणाचा भास होण्यापेक्षा एकटेपणा स्वीकारलेला केव्हाही योग्य असतो. देवाला म्हटलं मी, जमेल का रे आमची जोडी? तर तो म्हणाला, टेन्शन नको घेऊ यार, मला पण काळजी आहे तुझी थोडी थोडी. कधी कधी जखम टाके घालावी एवढी मोठी असते आणि लोक सॉरी म्हणून फक्त पट्टी लावून जातात. काही माणसं पिंपळाच्या पानासारखी असतात, जाळी झाली तरी कायम हृदयात जपावीशी वाटतात. जो दुसऱ्याला आधार देतो त्याला कुणीच आधार देत नाही. तुझ्यासोबत भांडण केल्यानंतर तुझी आठवण अजूनच येते. तुझं मन आणि तुझं व्यक्तिमत्व मला फार आवडतं. तुझं सौंदर्य हे माझ्यासाठी जणू बोनस आहे. जो व्यक्ती नेहमी समोरच्याच्या मनाची काळजी घेतो त्याच्या मनाची काळजी कुणीही घेत नाही. प्रेम हे टवटवीत दिसणाऱ्या सुंदर गुलाबासारखं असतं, पण त्याचा सुगंध अनुभवायला प्रथम त्याच्या काट्यांशी खेळावं लागतं. नातं हे समुद्राच्या लाटांप्रमाणे कधी नसावं, कारण ते दोन मिनिटं आनंद देऊन पुन्हा निघून जातात. ज्या क्षणी तुला वाटेल की हे नातं तोडण्याची वेळ आली आहे, तेव्हा स्वतःच्या मनाला फक्त एकदा विचार, हे नातं एवढा काळ का जपलं? आवडत्या व्यक्तीला जितके क्षण देता येतील तितके द्या. ते असे द्या की तुमच्यासोबतचे ते दोन क्षण त्या व्यक्तीच्या एकांतातल्या शंभर क्षणांवर भारी पडतील. एखाद्याशी हसता हसता तितक्याच हक्कानं रुसता आलं पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातलं पाणी अलगद पुसता आलं पाहिजे. मान अपमान प्रेमात काहीच नसतं, आपल्याला फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आलं पाहिजे. तू माझा तिरस्कार केलास तरी चालेल, पण खोट्या प्रेमाचा दिखावा तरी करू नकोस. खूप भारी वाटतं जेव्हा कोणीतरी बोलतं, स्वतःसाठी नाही तर माझ्यासाठी स्वतःची काळजी घे.